वाघमारे को फोन किया, कंप्लेंट दिया, कुछ भी नहीं कर रहा। अभी आज आई कंप्लेंट देने के बाद।
ये जो रोड, ये बाजार में से बीच में से जा रहा पानी।
खाजा भाई को बताया।
हाँ, बोला, मैं भी ये देख रहे हैं?
सर्वर भाई को बताया।
हे पाणी।
प्याचं पाणी इथंच आहे.
प्याचं पाणी येतच आहे.
पूरा मटेरियल ये देखो यहाँ पे।
हाँ, मटेरियल ठीक है।
ये पूरा मटेरियल इधर आ रहा है।
मटेरियल बाहेर येत आहे डायरेक्ट. पूरा डायरेक्ट पाणी.
यहाँ पे आ रहा, अंदर से देखो, अंदर से वो देखो, मटेरियल पूरा अंदर जा रहा।
हाँ।
अंदर भी देखो, अंदर
नहीं, नहीं। मी शेख खाजाभाई, वार्ड नंबर प्रभाग 7. हे बाजारवाडीतला, बाजारातला संडास आहे गव्हर्नमेंटचं. आणि इथून डायरेक्ट संडासचं मटेरियल रोडवर वाहत आहे आणि दुर्गंधी होत आहे. आणि त्याला लागूनच पिण्याच्या पाण्याचं ATM आहे, पिण्याच्या पाण्याचं. आणि वारंवार फोन केल्यावरही त्यांनी एक महिन्यापासून असंच आहे. आज फक्त लेबर आले आणि तिथे काहीतरी करत आहे. आणि इथं ॲक्च्युली इतकी दुर्गंधी आहे आणि पूर्ण डायरेक्ट संडास, त्याचं गंद पाणी वाहत आहे, त्यांना ओलांडून लोक जात आहे आणि आरोग्याला धोका आहे इथं. आणि पिण्याच्या पाण्याचं इथे सोबत पिण्याच्या पाण्याचं बाजूला ATM आहे संडासला लागूनच. आणि हे बाजारवाडीतला मेन संडास आहे.